Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब आठ मार्च. आयुष्य सोपूवन दिल्यावर प्रत्येक स्त्री व पुरुष जे एला संलग्न झाले आहेत आणि तिला चिकटून राहण्याचा विचार करीत आहेत, त्यांनी नकळत तिसऱ्या पायरीला सुरुवात केली आहे. त्यांच्यापैकी प्रत्येकाने मद्याशी संबंधित सर्व बाबतीत त्याचे किंवा तिचे जीवन काळजी घेण्यासाठी, संरक्षणासाठी आणि मार्गदर्शनासाठी अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या स्वाधीन करण्याचा निर्णय केला आहे. हे खरे नाही काय? त्याच्या बुडणाऱ्या जहाजासाठी ए हेच केवळ सुरक्षित बंदर आहे ह्याची मानसिक तयारी झालेल्या कोणीही नवागताला खात्री वाटते. आता हे जर का एखाद्याची इच्छा आणि जीवन नव्याने गवसलेल्या ईश्वराच्या स्वाधीन करणे नव्हे तर मग ते काय आहे? बारा पायऱ्या व बारा रूढी, पान क्रमांक पस्तीस, इंग्रजी. परमेश्वरासमोरील माझी शरणागती ही माझ्या मद्यमुक्तीची पहिली पायरी आहे. देवाशी हे नवे नाते प्रस्थापित करून आध्यात्मिकतेचा शोध घेण्याचा हा संघटनेचा प्रयत्न आहे असा माझा विश्वास आहे. ह्या पायऱ्यांच्या आचरणाचा प्रयत्न मी जसा करत असतो तशी स्वातंत्र्य जाणीवेने मला माझ्याबद्दलचा विचार करण्याची पात्रता येते. माझ्या व्यसनामुळे माझे रस्ते अरुंद झाले होते व स्वतःच्या बंधनातून सोडवणूक करून घेण्याच्या मार्गात अडचणी आल्या होत्या, पण ह्यातून पुढे जाण्यासाठी एने मला विश्वास दिला. परस्परांचे अनुभव, इतरांसाठी आस्था व कळकळ ही आम्हांस मिळालेली नैसर्गिक देणगी आहे व परमेश्वराबद्दलची माझी मनोभूमिका जशी बदलत जाते तशी ही माझी नैसर्गिक देणगी अधिक बळकट होते. माझ्या जीवनात देवाची इच्छा काय आहे तिचा उपयोग करायला मी शिकतो. त्याच्या जोडीला स्वतःचा आदर राखण्यास आणि मी माझ्याजवळचे इतरांना वाटले तर मला ते मिळणार आहे हे शिकतो. Alcoholics anonymous.